सूर्य उगवतो तेव्हा फक्त दिवस सुरू होतो, पण झाडं उगवतात तेव्हा चांगले दिवस सुरू होतात. झाड हमखास फळ देतं, फूल देतं, पान देतं, पक्ष्यांना हिरवं रान देतं, श्वासासाठी ऑक्सिजन देतं, सगळ्या गोष्टी देतं झाड. आईच्या मायेनं फक्त झाडच करतं आपले लाड. झाड आहे औषध, झाड आहे देव. पुढच्या पिढीच्या आरोग्यासाठी दहा झाडं लावून ठेव, दहा झाडं लावून ठेव, कारण झाड आहे तर आपली सुद्धा वाढ आहे. झाडाच्या नावानं, झाडाच्या नावानं, झाडाच्या नावानं. अरे येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण?